हरसी खांडीला जात आहोत.
रस्ता हेच आहे की पुढे आहे की
खर्षी खांड आपल्याला दिसलेली आहे मंडळी, हे पहा.
वरून असेल तिकडून काय पता नाही.
खर्षी खांड मंडळी, आपल्याला मेन रोड सोडून कमीत कमी छोटा रस्ता आहे आणि त्या छोट्या रस्त्याने 3-4 किलोमीटर आपल्याला असं विचारत विचारत गावामध्ये यावं लागतं. आणि असं छोट्याशा ह्या डोंगरावर हे खर्षी खांडी आहे. आपण स्थानवंदन करण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकता पाठीमागे त्या साईडला तिकडे गाव आहे आणि हे समोर मंदिर आहे, मी दाखवतो. हे पहा, हा आपला महानुभाव पंथीय ध्वज फडफडत आहे. खर्षी खांड आपण वंदन करत आहोत मंडळी. थोडा इथे अंधार आहे. खर्षी खांड. श्री दत्त मंदिर खांडी खर्शी. याच्यामध्ये मी मागवलेलं कुठं असते बघ. सह्यांचळाची चुळके, जयाची प्रभा मंडळ फांके, तो श्री दत्त लल्लाट फडके, नमस्करितो असे, नमस्करितो असे. श्री दत्तात्रय महाराज की जय. फार जुने असे मंदिर आहे हे. खर्षी खांडी आहे, आपण वंदन केलेली आहे. मंदिराचा आवारा मी तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता, साईडला असा पूर्ण जंगल टाईप म्हणजे शेती आहे आणि खर्षी खांडी एकदम शेतामध्ये खांडी आहे. हे बाजूला एक छोटंसं घर आहे, तिथे इथे पुजारी राहतात. आणि ही आहे खर्षी खांड. श्री दत्तात्रय महाराज की जय. हे पाहू शकता, तिथे बाजूला गाडी लावावी लागते आणि तिथून चालत चालत असं मंदिरामधून असे ह्या रोडनी पाऊलवाट आहे. ह्या पाऊलवाटेने आपल्याला ह्या खर्षी खांडीला यावं लागतं. अशा प्रकारे मंडळी आपली ही खर्षी खांडी स्थानवंदन करून झालेला आहे. आम्ही रस्ता चुकून थोडं पुढे गेलो होतो, परत वापस विचारत विचारत आलो आणि परत वापस येऊन मग आम्ही स्थानवंदन केलेलं आहे. हे पहा, इथे असा हा छोटासा रोड आहे. ॲक्च्युली तुम्हाला कळणार पण नाही, ह्या साईडनं आपण आलेलो आहोत. आणि तर मंडळी ह्याच रोडने आलो होतो आम्ही आणि तुम्हाला इथून हा रोड मी असं दाखवतो. हे पहा,
असं असतं पावसाळ्यात पडलं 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 लगेच लगेच असं ते वरचं.
बोर्ड तुला ते आता त्याला काय.
आणि दर्शन करून झाल्यावर आपल्याला ह्याच रोडनी पुढे एक मंदिर दिसत आहे, म्हणजे त्याच साईडला आपल्याला परत वापस जायचं आहे. हे परत एकदा मी तुम्हाला खर्षी खांड बाहेरून रोडवरून दाखवत आहे. श्री दत्तात्रय महाराज की जय.